हाय हॅलो नमस्कार, मी उषा स्वागत करते तुम्हा सर्वांचं एका नवीन आणि छान अशा व्हिडिओमध्ये. किचन गार्डनमध्ये लावलेली शेवंती छान अशी बहरलेली होती. माझ्याकडे दोन ते तीन कलर होते, त्यामध्ये ही सफेद, हा एक बेबी पिंक कलर आणि एक थो पिवळा कलर असे तीन कलरची शेवंती माझ्याकडे सुरुवातीलाच होती. दोन तीन बकेटमध्ये मी इथे कढीपत्ता, सफेद गुलाब, मोगरा तसेच अननस हे देखील झाडं लावलेले आहेत. मला झाडांची फार आवड आहे. काल मार्केटमध्ये गेलो तर भाजी आण-, आणण्यासाठी तेव्हा एका गाड्यावरती ही शेवंतीची कलम विकली जात होती, तर तिथून मी ही पुन्हा चार कलरची शेवंतीची कलम घेऊन आले आणि तेही छान एका बकेटमध्येच लावलेले आहेत सध्या. नंतर तीही मी खाली जमिनीत लावणार आहे. आज मला किचन गार्डनमध्ये लसूण लावायचा होता, तर लसूण लावण्यासाठी मी सुरुवातीला लसूण छान मोकळा करून घेतला. टरफलासहित लसणाच्या पाकळ्या मोकळ्या करून घेतल्या, त्यातील मोठ्या मोठ्या कांड्या बाजूला निवडून घेतल्या आणि याच आता मला लसणाचं बी म्हणून इथे लावायचा होता. तर कालच मी इथे किचन गार्डनमध्ये लसूण लावण्यासाठी एक छोटा वाफा तयार करून घेतला होता व त्यामध्ये भरपूर असं शेणखत मी घालून घेतलेलं होतं. तर थोडीशी राख देखील होती, तर मग मी ती राख देखील या मातीमध्ये छान व्यवस्थित टाकून घेतली. आता शेणखत, माती आणि राख हे तिन्ही व्यवस्थित असं फावड्याने एकत्रित करून घेणार आहे. शेणखत आणि राख हे नैसर्गिक खतांमुळे कोणताही भाजीपाला खरंच खूप छान होतो आणि कसलाही त्याच्यावर आजार म्हणजे रोगराई वगैरे झाडांवर पडत नाही. मागे मी इथे वांग्याची झाडं माझ्या किचन गार्डनमध्ये लावलेली होती. तर तुम्ही जर शेतकरी असाल तर तुम्हाला नक्कीच माहीत असेल की वांग्यावर किती जास्त अळी असते, परंतु माझ्या वांग्याच्या झाडांवरती किंवा त्याला आलेल्या फळांवरती एकही अळी नव्हती आणि इतके म्हणजे वांगे आलेले होते झाडाला, परंतु एकही वांगं किडीचं मात्र निघालेलं नव्हतं आणि भरपूर छान वाढ झालेली होती फळाची देखील आणि झाडांची देखील. तर मी सर्व बाजूने व्यवस्थित राख आणि शेणखत कालवून घेतलं. त्यानंतर इथे दिवाळीच्या वेळी काही झेंडूची फुलं आणलेली होती ना पूजेला, तर तीच मातीमध्ये कुस्करून टाकलेली होती, त्याची छान रोपं उतरलेली होती. तर ती मी सुरुवातीला बाजूला काढून घेतली आणि वाफ्याच्या आजूबाजूला चारही बाजूने व्यवस्थित असा वरंबा करून घेतला, जेणेकरून पाणी व्यवस्थित मध्यभागी साठेल. आणि त्यानंतर लसणात असलेली मेथीची भाजी फार चवदार लागते, म्हणून मग मी यामध्ये थोडंसं घरातच ल-, मेथीचं बी होतं तर तीही मेथी मी सर्व वाफ्यात व्यवस्थित टाकून घेतली आणि त्यानंतर मी लसूण लावायला सुरुवात करून घेतली. तर लसूण सुरुवातीला मी मध्यभागी लावून घेतला आणि त्यानंतर चारही बाजूला जे वरंबे आहेत ना त्यामध्ये देखील मी लसणाचं बी छान असं लावून घेतलं. आता या लसणाच्या वाफ्याला मी पाणी जाण्यासाठी ना पाईप वगैरे असं काही वापरत नाही. इमारतीच्या वरती ज्याही टाक्या आहेत ना पाण्याच्या, दोन टा दोन वेळी पाणी आल्यामुळे त्या टाक्या ओव्हरफ्लो होतात. ओव्हरफ्लो झाल्यानंतर तेही जेही पाणी असतं ना टेरेसवरून खाली एका पाईपने म्हणजे इमारतीच्या मागच्या बाजूला असंच वेस्टेज जातं ते पाणी. तर मग मी तेच पाणी छान किचन गार्डनमध्ये छोटा पाट तयार करून वळवून घेतलेला आहे आणि माझं किचन गार्डन त्याच पाण्यावरती व्यवस्थित छान असं फुललेलं आहे.
तर एका बाजूला तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसणार आहेत, एका बाजूला मी शेपूची भाजी लावलेली छान झालेली आहे तीसुद्धा. मेथीची भाजी झा लावलेली आहे ती पण छान झाली आहे. कोथिंबीर लावलेली आहे, दररोजच्यासाठी फ्रेश कोथिंबीर खरंच खूप सुंदर वाटतं. ते म्हणतात ना, घरचं असलं की सरत नाही आणि विकतचं कितीही आणलं तरी ते पुरत नाही. आणि किचन गार्डनमध्ये ही जागा अशीच मोकळी असायची, त्यामध्ये कचरा वगैरे तर होतच असायचा, परंतु मग माझाही वेळेचा टाइमपास होत नसायचा. मुलं शाळेत गेल्यानंतर बोर व्हायचं आणि टी व्ही तरी बघून आपण किती बघतो नाही का. तर मलाही आवड होती असं काही भाजीपाला किंवा शेतीच्या जेही कामं आहे ना त्यामध्ये मला मनापासून त्या गोष्टी करण्यासाठी आवडतात. मग मी किचन गार्डनच्या या जागेचा असाच वापर केलेला होता. तर मागेही मी इथे भुईमुंग लावला होता, छान झाला होता, वाटाणा लावला होता. तर तुम्ही बघू शकता दोन दिवसांनी लसूण लावल्यानंतर त्याला पाणी वगैरे भरून दिल्यानंतर दोन दिवसांनी खूप सुंदर लसूण छान उतरला होता. अगदी दोन दोन दिवसातच लसणाला छान कोंब आलेले होते आणि नंतर पाच ते सहा दिवसांनंतरचं जे शूट असेल ते पुढे तुम्हाला दिसणार आहेत. मेथीही सुंदर उतरलेली होती. पाच ते सहा दिवसांनी लसूण खूप छान उतरला होता, एकदम लाईनमध्ये आणि सुंदर उतरला होता. तुम्ही बघू शकता मी ही शेपूची भाजी आहे, लसूणही खूप सुंदर लाईनमध्ये उतरला आहे, मेथीची भाजीही छान उतरली आणि शेणखत जे होतं ना ते आता मातीमध्ये मिक्स व्हायला देखील सुरुवात झाली होती. तर बघू आता हा लसूण कसा होतो. ज्यावेळी हा लसूण काढेल ना त्यावेळेसचा व्हिडिओ नक्की तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.